हो.
हा.
अगं बघा की कसं लाथ हाणायलंय.
काय?
बाळ बघा तर.
मग एवढं खुश व्हाय काय होईल?
काय खुश नाही हो का?
हा.
बघा तर कसं हाणायलंय का नाही?
हो की.
हाणायलंय का नाही? आ
अं, का- आणि एवढं खुशी कशी व्हायला लागली? लय खुशी वाटायला लागली. <laughs> हो की खरं.
हम्म. खेळायले का नाही?
हम्म, बरोबर आहे.
रात्री बी आणतंय झोपलं की.
हा.
हम्म.
झोपले रात्री बी हाणते आणि झोपल्यावर तुम्हाला लाता मारायचा. बाळा मारता तुला, मला पाडायचे खाली लाता मारून.
कधी आणले हो तुम्हाला?
माझ्यावर झोपले रात्री मी तोंडावर पडत होतो ना.
हो. काय बे.
खुश व्हायला लागली. मला देत लाता येईना दोन चार आता पार पाडलं मला खाली. तर कशी बघून हसते, पागल बिगल होचीन.
बघा कसं आणायलंय.
हा, हाणायला लागले ना. एवढं कसं खुश व्हायला लागली मग?
हो नाही का तुम्हाला? हो नाही खुशी?
मला तर होय ना, म्हणून तर मी हसायला लागलो.
मग
एवढं एवढी खुशी व्हायला लागली ना मला. तुला हसायला लागली म्हणलं. तुला हाणतंय बाळा आला, मला हाणायचं तुला. आता झोप झोप द्यायची नाही बाजावर, खाली पाडायचं.
खाली झोपायचं तुम्ही.
हम्म, खाली झोपायचं. हो, खाली झोपल्यावर बरं आहे.
ह्याला भूक लागली वाटतं म्हणूनच हाणायला आता.
सकाळी जेवली नाहीस का? जेवलीस? हा.
जेवले, डबल लागली वाटतं भूक.
हा, चांगला आहे.
आ.
जा मग खा.
मला नाही वा.
हा, तुलाच लागली हं.
हा, बाळाला. बाळाला तर.
भूक लागली शहाणे.
काय?
स्वतःला भूक लागली म्हणून लागली नाही करायला.
हो का?
एवढं खुश व्हायला लागली बाबा लाता मारल्या म्हणून का नाही? एवढी कशी खुश व्हाय हम्म.
हो का? लय जोरात हाणायलंय आता तर.
अगे <laughs> किती एवढी कशी खुश व्हायला लागलीस?
इकडल्या साईडला आता इकडं आलंय.
हो, <laughs> लय मारायला ना आता रुड्या बरं काय काय बाहेर निघायला ती ही वहिले ग मेरे पास आने के लिए तरस रहा है.
हम्म. माझ्याजवळ
हा, एवढा एवढी खुश जा ना मग जेव. भूक लागली का तुला? सकाळी जेवून आता ज- दहा तर वाजले आता जेवून दिवस म्हणायचं जेवायचं म्हणल्यास.
नाही लागली. काय?
काय?
मला नाही लागली वा.
हा.
बाळाला लागली भूक.
कोणाला लागली वा?
बाळाला.
बाळा.
हम्म.
काय बघायला जावा तुम्ही, उठा इथला,
<laughs> तुझं मला असं यायला लागलंय का?
उठा.
एवढी खुश व्हायला लागली म्हणून एवढा आनंद, एवढा
हम्म एवढा.
इतना इतनी खुशी मैंने जिंदगी में नहीं देखी का.
इकडे या बरं एकदा.
हा, एवढी खुशी मैंने जिंदगी में नहीं देखी. एवढा आनंद नाही बघितलं तुझ्या चेहऱ्यावर. मला सुद्धा आज चांगलं वाटायला एवढा एवढा आनंद.
आता गप बसला आता तुम्ही कावायला म्हणून गप बसलं काय की.
गप बसला. हम्म
भूक लागली म्हणलं तर तुम्ही म्हणायला तुला लागली भूक म्हणून गप बसलं.
हा
बघा
का मी काय काय होलं, मित्र उलट खुश व्हायला लागलो ना मी पण.
अगं गप बसला आता.
चहाने काय बसले. जा ना मग जेवायचे बघ मधी जा.
नाही जेवणार जावा,
नाही जेवणार. ते मोबाईल बघायला म्हणून म्हणाले मोबाईल ठेवू खाली आणि माझ्या पोटाकडे ध्यान दे म्हणते, लक्ष जेवण कर म्हणते, माझ्या पोटात नाही काय.
नाही जेवणार.
ते बघ ते बघ आनंद, एवढा आनंद.
बर बर
हा इतना खुशी, एवढी खुशी झाली का तुला आधी कधी? होय, माझ्यासोबत लग्न झालं तर तेव्हा झाली असेल खुशी लई का नाही?
झाली, लय झाली, लय झाली की.
ए यार बोल नको. हा
हा लय झाली.
आडो आडो बोलायचं नाही बरं का?
काय आडवा?
काय मग तीच म्हणाले लग्न झाले खुशी झाली असेल ना, बरोबर आहे का?
हा तुमच्या जास्त झाली.
हम्म माझ्या जास्त ना मला खुशी झाली वा.
झाली खरं.
म्हणलं आयला मामाच्या पोरीसोबत आपलं लग्न टाणा.
हम्म आणि तुमच्या मनात बी होते का नाही मी?
हा म्हणत होता ना.
आ <laughs>
काय हसतीस लय हिरोईन आहेस का काय?
मग हिरोन कम आहे का?
हम्म हिरोईन कम आहे का?
हम्म
कम आहे का? हिंदी कशी बोलायला लागली की? बसला का शांत बाल?
बसलं,
रात्री बी लय मारायला होतं का नाही उड्या?
झोपलं वाटतं आता,
रात्री पण लय मारायला होतं का नाही? हा
झोपलं आता,
झोपला का?
मारणार आता.
हा मार नाही अशी लाद दिला असेल असं करत का नाही?
हम्म लात हात ते असं करते, लात देत नसते,
हा कसं कसं करत असते मला माहित नाही, सांग बरं.
फिरत असते ती गोल गोल.
गोल का? डॉक्टरचं ऐकून लागली का शिकाय?
हम्म
फिरते असते ते लय तुला लय माहिती आहे तुझं, तुझा लय हे झालंय अभ्यास त्याच्या बाबतीत काय?
हम्म हम्म तुमचा झालेला आहे, माझा कुठं.
मग माझं तर झालेलंच आहे ना.
तू मग पोट भरून नसताना जेवलीस का? ते काय जांभळ्या द्यायला लागली. पोट भरून जेवली नाही म्हणून तर तसं करायला लागली, <coughs> उड्या मारायला लागले. तू खाल्ला असेल तुझ्या पुरतं, मग पास केला असेल का नाही?
मला दुसरं खाऊ वाटायला काय तर.
काय बाहेरचं खाऊ वाटायला का? होय, कुरकुरे कुरकुरे आणि बाहेरचं गावातलं नाही खाण्यावर येईल असल्यानंतर अशक्तपणा, रक्त कमी आहे.
हा, घरचं खाऊ, घरचं खाऊ वाट नाही,
एक तर रक्त कमी आहे म्हणजे तसं सांगितलंय आणि तू अजून हम्म काय खाऊ वाटलं नाही?
खाऊ वाट नाही तर मला
रक्त कमी आहे म्हणले माहित नाही का? हा
मग काय करू मी?
हम्म
पहिलंच रक्त कमी आहे तर अंगात.
आहे. तुम्हाला सतरा वेळेस सांगितलं भात खात जा नको जास्त, जास्त भात खायचा नाही. खायचा भात पण थोडा खायचा का? हा ए
कुठं खाल्लाय भात मी? कधी खाल्लाय भात?
जाऊ दे बाई, एवढं राग व्हायला लागली तुझ्यासाठी सांगतो, माझ्यावर चिर चिरकालीस बस कर.
पण मी कधी खाल्लाय भात?
नको <coughs> रोज खातीस ना खोटाडे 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 एवढं खोटं तर लय बोलाय.
हो हाय रोज भात किती दिवसानं करते? कोण करायला का भात? मी बी करणं झाले उलट.
हम्म खोटं बोलायचं तर तू शिकलीस का नाही? जा जेवण कर, भूक लागली तर जांभळायला लागली, खाते एवढा एवढा भात, पोट भरून खायचे निवांत. तो
हे झोपेच्या यायला जांभळे आता.
सुन झाला असं नांग जेवण करून ही आता झोपायचं निवांत काय काय तुला पटतंय काय बोलती?
<laughs> आता झोप यायली. हम्म. झोप यायली आता.
झोपून असतंय सारखं सारखं असं फिरायचं. तुला किती वेळ सांगितलं डॉक्टरनी काय सांगितलं? फिरायचं, जेवण केल्या केल्या झोपतीस. हम्म तर बाबा तुझ्या मनानं काय काय ऐकायचं नसल्यास काय? हा ऐक वाटत नाही ना?
आता फिरतेस किंवा रोज एवढं मोठं धुणं धुवलं, आता भांडे घासले, अजून काय करू? झाडून काढलं, मग यायमा झालं किती.
मग झोपाय काय? मग रातभर झोपीच ना, अजून काय झोपायचं?
रातभर कुठं झोपते मी?
हम्म हम्म मग झोप आता.
झोप येत नाही मला.
आता झोपते चार वाजता उठ मग जमन. हा
चार वाजता हो उठते,
काय मग काय उठतीस?
लगेच उठते.
लगेच उठते. करे हो काय काय तुझ्या मनात.